भेसळयुक्त दूध वाढवणारे मानवी शरीरास घातक रसायन तयार करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. 20,32,000चा मुद्देमालासह दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मानवी तसेच दुभत्या जनावरांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करणारे भेसळयुक्त दुधाचं प्रमाण वाढवण्यासाठी वापरले जाणारे रसायन तयार करणाऱ्या दोघांविरोधात नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली. या कारवाईत दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. 20,20,032 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 8 जानेवारी 2026 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना नंदुरबार शहरातील नवा गवळीवाडा परिसरात तुकाराम उर्फ खोक्या लाला गवळी हा कोणताही परवाना नसताना वेगवेगळ्या रसायनांचा वापर करून दुभत्या जनावरांचं दूध वाढवण्यासाठी घातक रसायन तयार करत असल्याची माहिती मिळाली. या रसायनाचा वापर इंजेक्शनद्वारे जनावरांवर करण्यात येत असून त्यामुळे जनावरांच्या अनेक तसेच मानवी आरोग्यास धोका निर्माण होत असल्याचं समोर आलं. सदर माहितीच्या आधारे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व अन्न औषध प्रशासन विभागाच्या संयुक्त पथकानं नवा गवळीवाडा परिसरात छापा टाकला. झडती दरम्यान संशयिताच्या घरातून विविध प्रकारची रसायनं, साहित्य, उपकरणं असा एकूण 20,20,032 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत तुकाराम उर्फ खोक्या लाला गवळी, आशिक लियाकत सरदार या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. आशिक सरदार या रसायन तयार करताना व भरताना रंगेहात आढळून आला. या दोन्ही आरोपींविरोधात नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व त्यांच्या पथकाने केले.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज नंदुरबार शहर हद्दीत एक गोपनीय बातमीदार माध्यमातून एक अशी बातमी मिळाली होती की दूध देणारे जनावर यांना एक रसायन मिश्रण इंजेक्शन रूपाने देऊन त्यांची त्या जनावराची जे दूध देण्याची क्षमता आहे ते वाढवून जास्त दूध ड्रॉ करण्याचा एक प्रकार चालू होता. बातमीनुसार एक बंद घरामध्ये अशा रसायन बनवण्याची एक छोटा कारखाना चालू होता. तर आज पोलिसांनी नंदुरबार शहर पोलीस त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी या कारखान्यावर धाड टाकून तिथे जे उपस्थित आरोपी आहे आणि ते रसायनची जे बॉक्सेस आहे आणि त्यांना बनवण्यासाठी जो रॉ मटेरियल लागतो, त्याचबरोबर ऑलरेडी बनवून ठेवलेले जे काही रसायन आहे, इंजेक्शनची बॉटल्स आहे, ते हस्तगत करण्यात आले. यामध्ये एकूण जवळपास 18 लाख रुपयांच्या किमतीच्या जे रसायन आहे, त्यामध्ये बनवलेलं रसायन त्याचबरोबर रॉ मटेरियल असा जप्त करण्यात आलेला आहे.
याच्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
ह्या रसायनांमुळं काय नेमकं परिणाम होत आहे मानवी आरोग्यात? नेमकं काय घातक होतं आहे रसायन?
सध्या त्या रसायनाबाबत अजून तपास करून त्याची जे काही साईड इफेक्ट्स आहे, त्याच्यामुळे होणारी जे काही दुष्परिणाम आहे ते आपण ऑफिशियली तपासामध्ये त्याची जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडून रिपोर्ट्स घेऊ. परंतु प्रथमदर्शनी असं दिसते की हा एक आर्टिफिशियली जे केमिकल्स देऊन जनावरांची जे काही हॉर्मोनल चेंजेस आहे ते करून त्याच्यातून जास्त दूध उत्पादन करण्याचा एक प्रकार चालू होता. आणि हे जो आरोपी होते हे या इंजेक्शन वेगवेगळे लोकांना त्यांचे डिमांड विनंतीनुसार विकत होते आणि याच्यामुळे जे काही दूध देणारा जनावर आहे त्याच्यामध्ये जे काही चेंजेस होतात, त्याचबरोबर जे काही येणारी उत्पादन आहे दुधाची तीसुद्धा अडल्टरेटेड असण्याची पूर्ण शक्यता असल्याने याच्यामध्ये जे अडल्ट्रेशन ऑफ फूड या कलम अंतर्गत आपण गुन्हा दाखल करून पुढचा तपास करत आहोत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.